नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या सात मेच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की आता आपली मानसी ही रोडने चाललेली असते आणि तेवढ्यामध्ये आता मानसीची जी काही ओढणी आहे ती एका मुलीने पाठीमागून पकडलेली असते. तेव्हा आता मानसीला वाटतं की तेजस प्रभूनेच माझी ओढणी पकडलेली आहे. आता ही मानसी लगेच बोलते की तेजस प्रभू, तुम्ही माझी प्लीज ओढणी सोडा. आता मानसी खूप रागावलेली असते. तेवढ्यामध्ये मित्रांनो एक छोटीशी मुलगी जी असते तिने ह्या आपली मानसीची ओढणी पकडलेली असते. आता ही मानसी लगेच त्या तेजस प्रभू म्हणून मुलीच्या तोंडात मारणार तर वळून बघते तर एक छोटीशी मुलगी असते. तर आता मानसी लगेच खाली बसते आणि त्या मुलीला बोलते की बाळा तू आहेस का गं? त्यावेळेस इकडे ही एक मुलगी बोलते की हो. आता ही एक मुलगी जी असते ती ह्या मानसीला डोळे झाकण्यासाठी सांगते, तर मानसीसुद्धा डोळे झाकवते. त्यानंतर मानसीला ही मुलगी पुन्हा आता आ करण्यासाठी सांगते, तर मानसी पुन्हा आ असं करते आणि ही जी काही मुलगी आहे ही आता या मानसीच्या तोंडामध्ये दही आणि साखर जी असतं ते चमच्याने भरवत असते. आता मानसी थोडीशी चव घेते, ती मुलगी खूप खुश होते आणि मानसी त्या मुलीकडे बघत राहते. त्यावेळेस मानसी बोलते की काय दही साखर? त्यावेळेस इकडे ही मुलगी बोलते की आज तुझा पहिला दिवस आहे ना ताई, त्यामुळे मी तुला दही साखर भरवते. कधी चांगल्या कामाला दही साखरेने जर सुरुवात केली तर कामे खूप चांगली होतात, असं पण ही मुलगी आता या आपल्या मानसीला सांगत असते. मानसी आता छोट्याशा मुलीला बोलते की अगं तू तर एवढीशी मुलगी, मग तुला काय माहीत बरं की चांगलं काम हे दही साखरेने सुरुवात करायची असते चांगल्या कामाला. तर आता इकडे ही जी काही मुलगी असते ती ह्या समोर असणाऱ्या तेजसकडे बोट करते आणि बोलते की यांनी सांगितलं मला. आता मानसी लगेच बोलते की तेजस प्रभू. आता मानसी आपल्या तेजसकडे वळून बघते तर तेजसच्या हातामध्ये एक गुलाबाचं छान असं सुंदर छोटंसं रोपटं असतं आणि त्या गुलाबाला एक गुलाबाचं लाल कलरचं फूल पण असतं. त्यावेळेस ही मानसी आणि तेजस दोघे एकमेकांकडे बघत राहतात. तेजसला बघून मानसीच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत असतात आणि तेजसच्या डोळ्यातून सुद्धा पाण्याच्या धारा वाहत असतात. दोघे एकमेकांकडे रडतच बघत असतात. ती मुलगी जी असते ती आपल्या मानसीला बोलते की ताई तू त्यांना माफ केलं ना. आता मानसी तर खूप रडत असते आणि काहीच बोलायला तयार नसते. एकीकडे तेजस या मानसीकडे पण बघत असतो. मानसी त्या मुलीची एक छोटीशी पप्पी घेते आणि बोलते की thank you. आपल्या डोळ्यातलं पाणी पुसते आणि मानसी आता थोडासा विचार करू लागते आणि पुन्हा तेजसकडे वळून बघू लागते. मानसी ही पटकन रागारागच तिथून निघून जाते. तेजस या मानसीकडे रडतच बघत राहत असतो. ही मुलगी जी आहे ती पुन्हा तेजसच्या जवळ येते. ती दही साखरेची वाटी जी असते ती आपल्या तेजसच्या हातात देते आणि बोलते की दादा ताईंनी तुला माफ केलं त्यामुळे टेन्शन नाही घ्यायचं. त्यावेळेस इकडे तेजस रडतच हो असं बोलतो. दुसरीकडे तेजस आता जे काही गुलाबाचं रोपटं असतं ते घरी घरामध्ये आणून हातात घेऊन बसलेला असतो. तेवढ्यामध्ये गीता वहिनी जी असते ती बोलते की भाऊजी मानसीचा राग एवढ्या सहजासहजी जाणार नाही आहे. त्यावेळेस तेजस लगेच बोलतो की मला माहीत आहे.
मला माहीत आहे मानसी एवढ्या लवकर मला माफ करणार नाही आहे. त्यावेळेस इकडे गीतावहिनी बोलते की तुम्ही त्यांना सत्य सांगून टाका. तर तेजस बोलतो की मी जे सत्य आहे ते त्यांना सांगून टाकलेलं आहे. त्यावेळेस गीतावहिनी बोलते की तुम्ही ज्यांना त्यांना जे सत्य सांगितलं ते लपवण्यासाठी तुम्ही तिच्या वडिलांसोबत जे काही खोटं बोलले त्याचा राग आला आहे मानसीला खूप. तुम्हाला गायत्री वहिनीचे पैसे परत करायचे होते हे मला समजतंय हो, परंतु तुम्ही मानसी मानसीशी खूप खोटं वागले त्याचा मला खूप राग आला आहे तुमचा हो, असं गीतावहिनी या तेजसला बोलत असते. गीतावहिनी बोलते की दागिन्यांचं जे सत्य होतं ते तिला लग्नामध्ये कळलं. भाऊजी मला एक सांगा, तुम्ही ते दागिने गहाण ठेवले होते, मग तुम्ही जर नाही दिले तर मग चिठ्ठ्यांसोबत ते दागिने आम्हाला कुणी दिले, असं गीतावहिनी तेजसला विचारते. त्यावेळेस आता ही गीता जी असते ती बोलते की हे बघा भाऊजी, तुम्ही जे केलं ते एका वेगळ्या निर्णयापोटी केलं. सांगा, मानसीच्या आईने जर ते दागिने सोडून आणले होते मग मानसीपासून ती गोष्ट का लपवली? त्यावेळेस तेजस लगेच बोलतो की ते जे दागिने मी सोडून आणले होते ते मानसीला माहीत नव्हतं. तर गीता बोलते की मग अजून कुणाला माहीत होतं? त्यावेळेस तेजस थोडासा विचार करू लागतो आणि लगेच बोलतो की नंदू काका, नंदू काकांना त्या दागिन्याचं सत्य माहीत होतं. संपतरावांचे मॅनेजर ते नंदू काका होते, त्यामुळे त्यांना सर्व गोष्टी माहीत होत्या. दागिन्यांचं सुद्धा सर्व सत्य नंदू काकांनाच माहीत होतं, असं तेजस आता गीता वहिनींना सांगतो. त्यानंतर आता तेजस लगेच बोलतो की वहिनी एक काम कर, हे रोपटं जे आहे ते जपून ठेव, ह्या रोपट्याचं जे काही गुलाब आहे ते मला त्यांच्या केसांमध्ये माळायचं आहे, असं पण तेजस आता ह्या आपल्या गीता वहिनीला बोलतो. तर गीता वहिनी ते जे गुलाब आहे त्याकडेच बघत राहते. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की बघायला मिळतं की इकडे मानसी ही आता ऑफिसमध्ये जॉब बघायला आलेली असते. आता आबाचा कॉल मानसीला येतो. आबा खूप रडत असते. आबा लगेच बोलते की अगं वहिनी, तू घर सोडून का निघून गेली? मला सर्व सत्य समजलं. तू तर घर जोडण्यासाठी खूप काही करत होती आणि आता तर तू घर सोडून निघून गेली, हे नाही पटलं वहिनी मला तुझा. अगं तू याची शिक्षा आम्हाला सर्वांना का दिली वहिनी? आम्हाला वहिनी तू हवी आहेस, तू का दादाला सोडून आली? असं रडतच आबा या मानसीला बोलत असते. तर मानसी बोलते की आबा प्लीज रडू नको. अगं मी तुमच्याशी जे काही नातं जोडलेलं आहे ते आयुष्यभराचं जोडलेलं आहे. तुझ्या दादासोबत जे काही नातं जोडलेलं आहे ते मला मान्य नाही आहे. नवीन लग्न झालेलं आहे तुझं, त्यामुळे तू टेन्शन घेऊ नको. तुझं सर्व काही सुरळीत चालू आहे. तू फक्त त्याचाच विचार कर, माझा विचार नको करू बाळा. एक गोष्ट कर आबा तू, मी तुला महत्त्वाची गोष्ट सांगते. त्यानंतर आता इकडे ही मानसी आबाला बोलते की तुझ्या आणि विनीतमध्ये जो काही विश्वास आहे तो विश्वास फक्त तुटून देऊ नको, असं म्हणत मानसी लगेच फोन ठेवते. आबा तर खूप रडत असते. आता शोभा मामी तिथे येतात आणि आबावर खूप भडकतात आणि लगेच बोलतात की काय गं, इकडे ये, चल माझ्यासमोर उभं राहायला. मला सांग तुझ्या भावाने नेमकं काय केलं आहे? आमची मानसी का घर सोडून आली आहे याचं उत्तर मला आत्ताच्या आत्ता दे, असं पण ही शोभा मामी आता ह्या आबाला चांगलं धमकावत विचारत असते. त्यावेळेस आबा बोलते की मला नाही माहीत, मी काल घरी गेले तेव्हा मला सत्य कळलं.
त्यावेळेस इकडे ही शोभा मामी बोलते की नेमकं काय समजलं तुला सांग मला. आता ही आबा खूप रडत असते आणि घडलेला सर्व प्रकार या शोभा मामीला सांगत असते की मानसी का घर सोडून निघून गेली आहे ते. आबा खूपच रडत असते आणि शोभा गुपचूप ऐकत असते. आता ही मामी लगेच डोक्याला हात लावते आणि लगेच बोलते की तुझ्या भावाने आमच्या मानसी वहिनीला फसवलं, मला नाही पटलं हे अजिबात. असं पण ही शोभा मामी डोक्याला हात लावत या आबासमोर खूप नाटकं करत बोलत असते. तेवढ्यामध्ये आता आबा लगेच बोलते की अहो आई तुम्ही असं काय बोलताय. त्यावेळेस इकडे ही शोभा लगेच उठते आणि ह्या आबाचे गाल पकडते आणि बोलते की जास्त शहाणपणा करू नको, तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती मला. असं पण ही शोभा मामी आता ह्या आबाला चांगलंच बोलत असते आणि रागारागानेच रूममधून बाहेर निघून जाते. दुसरीकडे आता तेजस या नंदू काकांची भेट घेण्यासाठी आलेला असतो. दोघे चहा पित असतात. नंदू काका विचारतात की तेजसराव नेमकं काय झालं, एवढं घाई घाई भेटायला का बोलावलंय? त्यावेळेस आता तेजस सर्व काही ह्या लग्नातलं सत्य जे आहे ते हे तेजस या नंदू काकांना विचारतो आणि नंदू काका सर्व सत्य आता तेजसला सांगतात. त्यानंतर आता तेजस या नंदू काकांना विचारतो की आपण मानसीच्या लग्नामध्ये जे दागिने गहाण ठेवले होते ते नेमकं सोडवले कोणी? त्यावेळेस नंदू काका बोलतात की नाही हो, मला नाही आठवत ते आता. त्यावेळेस इकडे तेजस बोलतो की दागिन्यांचं सत्य आपल्या तिघांप तिघांनाच माहीत होतं, मग नेमकं हे दागिने सोडवलेत कोणी? तर नंदू काका लगेच बोलतात की अहो जेव्हापासून मालक गेले ना तेव्हापासून माझा संसार मी कसा सांभाळतोय माझ्या मनाला माहीत, तर दागिने सोडवणे खूप लांब राहिलं. असं पण नंदू काका आता तेजसला सांगत असतात. तेवढ्यामध्ये मानसी तेथून जात असते. जेव्हा तेजस आणि नंदू काका दोघे एकमेकांशी बोलत असतात तेव्हा आता मानसीचं लक्ष तेजसकडे जातं आणि मानसी त्या दोघांकडे बघत राहते. त्या दोघांचे चर्चा सुरू असतात. आता मानसी तेथून जवळून हळूहळू चाललेली असते. त्यावेळेस नंदू काका आता तेजसला त्या दागिन्यांचं सत्य सांगत असतात. आता मानसी लगेच पटकन तेजस तेजसच्या जवळ येते आणि नंदू काकाला नंदू काका असा आवाज देते. आता इकडे नंदू काका खूप खुश होतात आणि मानसीला बोलते की चहा घ्यायचा का मानसी? तर मानसी बोलते की तुम्ही तेजसला भेटायला आलेत का नंदू काका? तर तेजस लगेच मानसीला बोलतो की लकी चार्म, अहो असं काय करताय? त्यावेळेस इकडे नंदू काका बोलतात की मनुताई तू असं का बोलतेस, नेमकं काय झालं? त्यावेळेस तेजस बोलतो की नाही काका काय नाही झालं. आणि मानसीला बोलतो की लकी चार्म प्लीज असं काही करू नका. त्यावेळेस मानसी लगेच आता नंदू काकांना बोलते की तुम्ही या माणसाला सांगा, मला ह्या माणसाशी एक शब्दसुद्धा बोलायचा नाही आहे. त्यावर नंदू काका बोलतात की नेमकं काय झालं एवढं, मला सांगा ना. आता मानसी आणि तेजस एकमेकांकडे बघतात. तेजस पुन्हा या मानसीला बोलतो की तुम्हाला माझ्याशी बोलायचं नसेल तर बोलू नका, पण थोडंसं मला नेमकं काय बोलायचं आहे तेवढं ऐकून घ्या. आणि तेजस या मानसीसमोर हात जोडतो. तर नंदू काका त्या दोघांकडे बघत राहतो. तेजस बोलतो की नंदू काका एक काम करा, जे काही सर्व सत्य आहे ते तुम्ही मानसीला सांगून टाका, म्हणजे गैरसमज मिटून जातील.
यांचे दागिने आपण का गहाण ठेवले होते, का ठेवावे लागले, यांचं जे सत्य आहे ते नंदू काका तुम्ही मानसीला सांगा, असं तेजस आता या मानसीसमोर नंदू काकांना विचारतो. त्यावेळेस नंदू काका लगेच बोलतात की इतकं क्षुल्लक कारण आहे का म्हणून ताई तू एवढं रागवली त्यांच्यावर? अगं मी तुला आणि मालकांना त्या दागिन्यामुळे काही कळून दिलं नाही. परिस्थिती खूप वेगळी होती. मी तुला आणि मालकांना काही सांगू शकत नव्हतो. तुला माहीत आहे आपली वीटभट्टीची ऑर्डर कॅन्सल झाली होती आणि त्याच पैशावरती तुझं लग्न मालकांनी ठरवलेलं होतं. मग मला सांग, लग्नामध्ये जे काही डेकोरेशन करायचं होतं, मंडप घालायचा होतं, त्यासाठी पैसे हवे होते ना. मग ही ऑर्डर आपल्याला कॅन्सल करून चालणार नव्हती, त्यामुळे आम्ही ते दागिने गहाण ठेवले, हे सत्य आहे सर्व. आता असं नंदू काका या आपल्या मानसीला सर्व सत्य सांगतात. तर आता इकडे नंदू काका बोलतात की हे बघ मानसी, या माणसाने जर ते दागिने तेव्हा गहाण नसते ठेवले तर तुझा लग्नाचा मंडप उभा राहिला नसता, असं नको करू मनुताई, असं पण नंदू काका आता ह्या मानसीची खूप समजूत काढत असतात. इकडे तेजस या गावामध्ये कशा प्रकारे इन्कम टॅक्स ऑफिसर बनून आला होता हे सर्व आता नंदू काका हे आपल्या मानसीला सांगत असतात. तेव्हा आता मानसीच्या मनातील जो काही तेजसविषयी थोडासा गैरसमज झालेला असतो तो बाजूला होण्यासाठी मदत झालेली असते. तेजस सर्व काही जवळ ऐकत असतो. नंदू काका लगेच बोलतात की अगं तेजस साहेबामुळेच आपल्या मालकांवर कारवाई झाली नाही. त्यावेळेस इकडे तेजस समोर आता ही मानसी बोलते की हे कुणी सरकारी अधिकारी नाही आहे, हे खोटं बोलून माझ्या बाबांशी खोटं बोलले आणि पैसे उकळायला ते आले होते, असं पण जेव्हा आता मानसी नंदू काकांना सांगते तेव्हा आता तेजस बिचारा खाली बघू लागतो आणि नंदू काकासुद्धा या आपल्या मानसीकडे आणि तेजसकडे बघत राहतो. सुद्धा मित्रांनो ह्या आपल्या तेजसला खूप बोलत असतात आणि बोलतात की ह्या माणसामुळे माझ्या मालकाला पहिला अटॅक आला होता, असं पण आता नंदू काका जेव्हा मानसीला असं बोलत असतात, आता तर मानसी खूप रागावलेली असते, मानसीला खूप टेन्शन आलेलं असतं. तेजस या मानसीकडे बघत राहतो. ज्यावेळेस इकडे ह्या आपल्या संपतरावांना अटॅक आलेला असतो तो फक्त तेजसच्या बोलण्यामुळे आलेला असतो, हे सुद्धा मानसीला सत्य समजलेलं असतं. आणि मानसी आता तेजसकडे बघत राहते आणि नंदू काकासुद्धा. मानसीच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत असतात. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय घडणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.